नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पनात राज्य शासनाने अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आलेली आहे. कारण सध्या घरगुती गॅस वापराच्या गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडलेले आहेत. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्रता कोणती असणार आहे, तसेच या योजनेसाठी अट आणि शर्त काय असणार आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या वतीने राज्यातील सुमारे 52 लाखाहून अधिक कुटुंबांना दरवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. या योजनेची घोषणा करताना अर्थमंत्री अजित पवार यांनी महिलांच्या आरोग्याशी संबंधित समस्या कमी करण्यासाठी ही योजना फायद्याची ठरेल असे सांगितलेले आहे. तर अजित पवार यांनी पुढे असे सांगितले की स्वयंपाकासाठी वापरले जाणारे इंधन आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो, त्यामुळे महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी त्यांना स्वच्छ इंधन पुरवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात येणार आहे. स्वच्छ इंधनासाठी एलपीजीचा वापर हा सर्वात सुरक्षित आहे, त्यामुळे त्याचा वापर वाढविणे गरजेचे असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. त्यासाठी राज्य सरकारकडून गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडायला हवा म्हणून योजनेत पात्र प्रत्येक कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी नेमकीच केलेली आहे. या योजनेचा लाभ 52,16,412 कुटुंबांना होणार असल्याचे त्यांनी अर्थसंकल्पनात सांगितलेले आहे. तसेच ही योजना पर्यावरण संरक्षण करण्यासाठी मदत करेल. तर कोणत्या महिलांना गॅस सिलेंडर मिळणार आहे ते बघू. एका वर्षामध्ये हे 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. त्यामध्ये त्यानंतरची गॅस सिलेंडर जे असणार आहे ते मात्र त्या किमतीमध्ये खरेदी करावे लागणार आहेत. गॅसचे 2 कनेक्शन आहेत घरातील 2 वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावे, तर मग आम्हाला 6 गॅस सिलेंडर मोफत मिळतील का असा विचार किंवा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर याचे उत्तर असे आहे की एका कुटुंबातील सर्व सदस्य मिळून 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. ज्यातील कुटुंबाचे कितीही गॅस सिलेंडर कनेक्शन असो त्याचा काही या ठिकाणी फायदा होणार नाही. तर तुम्हाला इथे कुटुंबाची व्याख्या कशी धरणार आहे ते बघू. राशन कार्डवर नमूद घरातील सदस्यांची नावे म्हणजे एक कुटुंब म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे. ही योजनेत दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच BPL card असलेल्या कुटुंबांना विना अडथळा लाभ देण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. तर पिवळे आणि केशरी शिधापत्रिका असलेल्या कुटुंबांना देखील या गॅस सिलेंडरचा किंवा योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु पांढरे रेशन कार्ड धारक जे कुटुंब असतील त्यांना या योजनेचा लाभ हा दिला जाणार नाही. तर यासाठी तुम्हाला या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे ते बघू. <coughs> मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 2024 साठी अर्ज करण्यापूर्वी तुम्ही खालील नमूद केलेल्या सर्व पात्रता व निकषाची पूर्तता करणे आवश्यक आहे. त्यामध्ये फक्त 5 व्यक्ती असलेल्या कुटुंबालाच या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि उमेदवार हा EWS, SC आणि ST याचा सदस्य असणे आवश्यक आहे. तर म्हणजे तुम्ही तुमचे कास्ट असणे गरजेचं आहे. तर हा उपक्रम केवळ आर्थिकदृष्ट्या वंचित गटातील लोकांसाठी उपलब्ध आहे. <clears throat> प्राप्तकर्त्याकडे सक्रिय शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. या उपक्रमाचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासी यांनाच भेटणार आहे. तर लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे सरकारने लागू केलेल्या उत्पन्नाच्या मर्यादेपेक्षा नसले पाहिजे. तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतील ते बघू. महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे खालीलप्रमाणे आहे. त्यामध्ये आधार कार्ड लागेल, पासपोर्ट साईज आकाराचा फोटो लागेल, पॅन कार्ड लागेल, उत्पन्न प्रमाणपत्र लागेल, पत्त्याचा पुरावा लागेल, कौटुंबिक ID पुरावा लागेल, जात प्रमाणपत्र लागेल म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. आणि अर्ज कसा करायचा आहे ते बघू. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र अधिकृत वेबसाईट सरकारने अद्याप अधिसूचना केलेली नाही, म्हणजेच अजून ही वेबसाईट सुरू केलेली नाही. एकदा सरकारने अधिकृत वेबसाईट जारी केल्यानंतर म्हणजे एकदा सरकारने ही वेबसाईट सुरू केल्यानंतर तेथे तुम्हाला फॉर्म भरू शकणार आहात. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.